INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभाग सदस्या वंदना नारायण खंडागळे यांच्या माध्यमातून तसेच ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष भरत कारंडे यांच्या नेतृत्वात मुळगाव सोनवणा प्रशासनाविरोधात दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून अन्नत्याग आंदोलनाद्वारे आमरण उपोषणाचे अस्त्र उगारण्यात आले असून आंदोलन तथा आमरण उपोषणकर्त्या वंदना नारायण खंडागळे या चौथ्यांदा आपल्या न्याय हक्काच्या मागणीसाठी पंचायत समिती कार्यालयाजवळ आमरण उपोषणास बसले आहेत. सदर आमरण उपोषणाबाबत आपली भूमिका स्पष्ट करताना आंदोलनकर्त्या तथा आमरण उपोषणकर्त्या वंदना नारायण खंडागळे यांनी मुळगाव सोनावळा प्रशासनाविरोधात ग्रामसेवक, सरपंच तथा उपसरपंच यांच्यावर राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू असणाऱ्या सिमेंट कॉन्क्रीट रस्ते तथा विविध कामांबाबत मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप लावत त्यांची चौकशी करण्याची मागणी केल्याने हेतुपुरस्सररित्या त्यांना जाणीवपूर्वक त्रास देण्याच्या अनुषंगाने शासनातर्फे देण्यात आलेले त्यांच्या घरासमोरील जागेवर रस्त्याचे काम थांबवत तसेच जाणीवपूर्वक हेतुपुरस्सर गावातील काही मंडळांना हाताशी धरत अनधिकृतरित्या झोपडी उभारत त्यांना त्रास देण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच यापूर्वी देखील प्रशासनाच्या विरोधात तीन वेळा आमरण उपोषण करताना सदर भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी तसेच आपल्या घरासमोरील रोड त्वरित बांधून देत सदर अनधिकृत झोपडी हटवण्यात यावी अशा तीन प्रमुख मागण्यांन्वये प्रशासनाकडील विस्तार अधिकारी तसेच गटविकास अधिकारी यांच्या लेखी ऑर्डरच्या अनुषंगाने घरासमोरील सदर रस्त्याचे काम त्वरित सुरू करणे असे असताना देखील कारवाई का होत नाही असा उद्विग्न सवाल देखील यावेळेस उपोषणकर्त्या वंदना खंडागळे यांनी प्रशासनाला केला. तसेच राज्य शासनाच्या माध्यमातून सदर प्रकरणाची यथायोग्य चौकशी करून अनुसूचित जातीच्या महिलेला स्वतःच्या न्याय हक्कासाठी गत तीन दिवसांपासून पंचायत समिती कार्यालयाजवळ उपोषणस्थळी राज्य शासनातर्फे दखल घेण्यासाठी एकही अधिकारी कर्मचारी न येणे हे दुर्दैव असल्याचे स्पष्ट करीत ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी अनुसूचित जातीच्या माध्यमातून येत्या शनिवारी चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष भरत कारंडे यांनी प्रशासनाला दिला आहे. Bureau report, India Times News. आपण अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे, काय सांगाल?
अन्नत्याग आंदोलन आज आमचा तिसरा दिवस आहे. अ, जिल्हा अ, ठाणे ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागामार्फत आमचे सदस्य जिल्ह्याचे वंदनाताई यांचं आज तिसऱ्या दिवसाचं उपोषण चालू आहे. हे अन्नत्यागाचं उपोषण आहे. सोनावळा मुळगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये हे आमच्या ताई राहतात आणि तिथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. रोड रस्ते जे जे बनवलेले आहेत शासनाच्या पैशाने, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. सगळ्या गावाचे रस्ते बनवलेले आहे आणि तो जो पूर्ण एरिया आहे तो संपूर्ण एरिया शासनाच्या जाग्यावरती बसलेला आहे, वसाहत आहे, म्हणजे शासनाने ती जागा दिलेली आहे. आणि जे जे प्लॉट दिले त्या प्रत्येक प्लॉटला जाण्यासाठी रस्त्याचं पूर्णपणे प्लॅन व्यवस्थित करून दिलेला आहे. परंतु या आमच्या वंदनाताईंच्या घराकडे जाताना कुठलाही रोड बनवला गेला नाही आहे. त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी झोपडी टाकलेली आहे त्यांचे झोपडी हटवण्याचं कामसुद्धा त्यांनी केलेलं नाही किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचं नोटीस दिलेलं नाही. एवन तिथे जे ग्रामसेवक गगे म्हणून आहेत त्यांनी कुठलंही कार्य तिथे व्यवस्थित केलेलं नाही आहे, भ्रष्टाचार केलेला आहे, संगमताने भ्रष्टाचार केलेला आहे. आमच्या मुख्य मागणी आहे त्याच्या या ताईंचा रोड त्यांनी बनवून द्यावा. दुसरी गोष्ट, जो भ्रष्टाचार भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी व्हावी आणि त्या संबंधित अधिकाऱ्यांना किंवा संबंधित लोकप्रतिनिधींना कायदेशीर कारवाई व्हावी ही आमच्या मुख्य मागण्या आहेत. आणि यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे ही आमची मागणी राहील. त्याच्यानंतर ज्या काही घडामोडी होतात त्या घडामोडी गावाबरोबर होतात, गावाबरोबर यांना एकट्याला संघर्ष करावा लागतो. तर असं न होता गावामध्ये एकी व्हावी ही आमची पूर्णपणे शासनाकडे मागणी आहे.
या.
आम्ही निवेदन दिलेले आहे, गेले आठ महिने झाले या निवेदनाद्वारे. याच्या अगोदर पण आम्ही आमरण उपोषणाचा पवित्रा घेतला होता. आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत बसलो होतो, परंतु त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं की तुमचं तुमच्या ज्या मागण्या आहेत आम्ही मागण्या पूर्ण करू. पण गेले आठ महिने झाले कुठलाही मागणीचा पाठपुरावा त्यांनी केला नाही आहे आणि त्याच्यामुळे आज ही परत ही आमच्यावरती वेळ येऊन टपलेली आहे. संबंधित अधिकारी, जिल्हा प्रशासन, जिल्हा सी ओ साहेब यांना संपूर्ण आम्ही संपूर्ण या प्रकरणाची कल्पना दिलेली आहे, परंतु त्यांचे अद्याप कुठेही डोळे हे झालेले नाही आहे, आमच्यापर्यंत नजर आलेली नाही. आम्ही असा इशारा देतो शासनाला, शनिवारी आम्ही इथे चक्काजाम आंदोलन करणार आहे. त्यांचा त्यांना जर आमची ताकदच बघायची असेल तर आम्ही ताकदसुद्धा दाखवू दाखवू त्यांना. आणि त्यांना जर असं वाटतंय की या आमरणामध्ये काही व्हावं, शहीद व्हावं, ती पण आमची तयारी.
नमस्कार, माझं नाव वंदना नारायण खंडागळे. मी सोनावळा गावाची रहिवासी आहे. मुळगाव सोनावळा ग्रुप ग्रामपंचायतमध्ये राहतो मी. तिथे माझ्या गावामध्ये जे ग्रामपंचायतच्या हद्दीतील सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे जे रस्ते झालेले आहेत त्या रस्त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. तो भ्रष्टाचाराची चौकशी, सखोल चौकशी करून आणि आम्हाला त्याच्याबद्दल पण न्याय द्यावा ही माझी एक मागणी आहे. आणि माझा हक्काचा रस्ता जो शासनाने मला प्रस्तावित करून दिलेला रस्ता आहे तो रस्ता तातडीने बनवून द्यावा, कारण त्या रस्त्यामध्ये त्यांचं सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आणि इतर जे सगळे गावकरी आले त्याच्यामध्ये आणि सगळी पूर्ण टीम, त्यांनी काय केलं की मी जो भ्रष्टाचाराचा मुद्दा उपस्थित केलेला आहे की मला त्याच्याबद्दल माहिती मिळावी, तर ते त्यांचं असं म्हणणं आहे की भ्रष्टाचाराचा मुद्दा काढू नकोस, ते त्याची मागणी करू नकोस, तर आम्ही तुझा रस्ता बनवून देऊ, नाहीतर आम्ही तुझा रस्ता, याच्यामुळे माझा रस्ता रोखला गेलेला आहे. आणि शासनाने मला सातत्यात लेखी आश्वासनं दिलेली आहेत. आता आठ एप्रिल दोन हजार चोवीसला पण माझं पहिलं उपोषण झालं. त्या उपोषणामध्ये सरपंच, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच या सगळ्यांनी मला लेखी आश्वासन दिलं की आम्ही तुमचा आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही तुमचा रस्ता बनवून देतो. गटविकास अधिकारी साहेबांनी सुद्धा मला लेखी आश्वासन दिले की हा रस्ता तुमचा बनवून देऊ. आणि दरवेळेला अनेक अनेक वेळा आम्ही उपोषणाची तयारी केलेली असताना अनेक वेळेला त्यांनी तीन तीन वेळा आम्हाला लिहून दिलेलं आहे की आम्ही तुमचा रस्ता बनवून देतो. अद्याप माझ्या रस्त्याचं काय झालेलं नाही, चौकशी झालेली नाही भ्रष्टाचाराबद्दल, काहीच आमच्या मला कुठल्या प- पद्धतीने काही माहिती दिलेली नाही. हे माझं आता पुन्हा मी दुसऱ्यांदा आहे दुसऱ्यांदा हे आमरण उपोषण, अन्नत्याग उपोषण चालू केलेलं आहे. आणि गटविकास अधिकारी साहेब, जेव्हा मी चौदा तारखेचं पण उपोषण घेतलं गेल्या महिन्याचं, तर बारा तारखेला गटविकास अधिकारी साहेब आणि विस्तार अधिकारी साहेब ग्रुप ग्रामपंचायत आमच्या मुळगावच्या ऑफिसला आले आणि त्यांनी स्वतःने लेखी पत्र दिलेलं आहे. ग्रामसेवकला टोटली असं ऑर्डर दिलेली आहे की ह्या रस्त्याचं काम तातडीने करा, जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई करा आणि जर तुम्ही हे सगळं नाही केलं तर तुम्ही कर्तव्यास कसूर करत असल्यामुळे तुमच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल, असं लेखी पत्र माझ्याकडे पण आहे त्यांचं लेखी पत्र, आणि त्यांना पण दिलेलं असताना अजूनपर्यंत ग्रामपंचायततर्फे माझं कुठलंही काम झालेलं नाही. रस्ता तर नाहीच झाला आणि आता वेगळं वळण लावलं जातं या प्रकरणाला. पहिल्यांदा जेव्हा लेखी आश्वासन दिलं त्यावेळेला ग्रामपंचायत आणि पंचायत समिती यांनी दोघींना दोघांनी लिहून दिलं की आम्ही तुमच्या रस्त्याचं काम आचारसंहिता संपल्यानंतर तुमच्या रस्त्याचं काम करून देतो. तर ते काय आधी त्यांनी केलं नाही. त्यानंतर आम्ही दुसऱ्यांदा उपोषणाचा इशारा दिला, त्यावेळेला त्यांनी दुसऱ्यांदा लिहून दिलं की आम्ही हे काम जे आहे रस्त्याची कामं ही एम एम आर डी अंतर्गत झालेली आहेत, ग्रामपंचायतच्या माध्यमातून झालेली नाहीत, असं ह्या लेटरमध्ये आहे. म्हणून आम्ही मग एम एम आर डी एकडे चौकशी केली असता एम एम आर डी एने आम्हाला उत्तर दिलं की ही कामं आहेत ती ग्रामपंचायतचीच आहेत, एम एम आर डी ए तर्फे झालेली नाहीत. त्याचं त्यांनी सहीनिशी सर्व अधिकाऱ्यांच्या सहीनिशी आम्हाला पत्र दिलेलं आहे. आणि हे जे पत्र आहे याच्यामध्ये त्यांनी दुसऱ्यांदा मग पुन्हा आम्हाला लेखी दिलं की आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही तुमचा रस्ता बनवून देतो. मग अजून यांची कुठली आचारसंहिता संपवायची बाकी आहे की नवीन आचारसंहिता आल्यानंतर ती संपल्यानंतर हे रस्ता बनवून देणार आहे, हे त्यांनी आम्हाला सांगावं.
आम्ही जेव्हा मागणी केली, अ, माहितीचा अधिकार टाकला, त्यावेळेला आम्ही त्याच्यामध्ये घेतलं, त्यांनी म्हणजे लेखी आश्वासन दिलं, त्यामध्ये तसं लिहून दिलेलं आहे की हे जी रस्त्याची कामं झालेली आहेत ही एम एम आर डी एकडनं झालेली आहेत, ग्रामपंचायततर्फे झालेली नाहीत. मग आम्ही एम एम आर डी एला पत्र पाठवलं होतं या संदर्भात की आम्हाला माहिती मिळावी म्हणून. तर एम एम आर डी एने हे उत्तर दिलेलं आहे आम्हाला की ही जी रस्त्याची कामं आहेत ही ग्रामपंचायत तर्फे आहेत, या एम एम आर डी एच्या कुठल्याही अधिकाऱ्याने किंवा कुठल्याही याच्यामध्ये ही कामं झालेली नाहीत, ही ग्रामपंचायतची कामं. हे एम एम आर डी एचं उत्तर आलेलं आहे आम्हाला, कारण ही कामं अ, ग्रामपंचायतमधनंच आहेत. एम एम आर डी ए तर त्यांच्याशी काही काम हे उपयोग नाही.